दिल्लीमधून अनेक शाळांना धमकीचा ईमेल आलेला आहे. शाळांमध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि शाळा बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. दिल्लीमधली आपण ही बातमी पाहतोय. दिल्ली पोलिसांनी परिसरामध्ये शोध मोहीम सुद्धा सुरू केली आहे. राजधानीमधील अनेक शाळांना पुन्हा एकदा बॉम्बची धमकी देण्यात आलेली आहे. ईमेलद्वारे ही धमकी मिळाली आहे. दिल्ली अग्निशमन विभागाला आतापर्यंत दोन शाळांची माहिती मिळालेली आहे. या संदर्भातले अधिकचे डिटेल्स आपण घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
राजधानीतील अनेक शाळांना आज परत बॉम्बस्फोटची धमकी दे मिळाली आहे. हे एक फोन आला आहे ज्याच्यात धमकी मिळाली आहे आणि हे पहिल्यांदाच नाही घडलं. मागच्या पण काही काळात लगातार एक दोन जे आहेत शाळांना धमकी मिळाली आहे. या आज जे धमक्या आल्या आहेत त्यामध्ये D P S Dwarka, Krishna model public school, Saraswati Vidyalaya या सगळ्या शाळांचा समावेश आहे. इतकंच नव्हे तर सध्या आता पोलीस पथक आणि बॉम्ब निष्क्रिय पथक जे आहे ते तातडीने घटना घटनास्थळी पोहोचून जे सगळे टीचर्स आहेत, शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांना बाहेर काढ काढण्यात आलं आहे आणि शाळेचा पूर्ण परिसर कसून तपास जे आहे त्याचं सुरू आहे. प्राथमिक चौकशीत ही धमकी खोटी असण्याची शक्यता व्यक्त केली जाते पोलीस सोर्सेस कडून. तरीही सुरक्षा यंत्रणा कोणतीही धोका न पत्करता संपूर्ण दिल्लीमध्ये सध्या तपास, नाकाबंदी वाढवण्यात आली आहे हेही समजून येत आहे. कारण की हे पहिल्यांदाच नाही घडलंय.
अगदी
रोज सकाळी जेव्हा शाळेची वेळ असते तेव्हा नेमके हे धमकीचे कॉल्स येतात आणि म्हणून ते कुठे ना कुठे चिंताजनक बाब.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.